श्री स्वामी समर्थ. हे बघा, मी आपल्या गणपती बाप्पासाठी नाचणीचे तोंडात विरघळणारे असे पौष्टिक असे मोदक तयार करणार आहे. तर त्याची आपण आता रेसिपी पाहूया. तर आपण त्याच्यासाठी एक वाटी असं पीठ वगैरे सर्व घ्यायचं आहे. एक वाटी आपण नाचणीचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर आपण काजू बदाम घ्यायचे आहेत, आपल्या आवडीनुसार घ्याय गूळ घ्यायचा आहे. गूळ एक वाटी किसलेला आहे, तो गूळ घ्यायचा आहे. त्यानंतर ओलं खोबरं ओलं खोबरं न घेता आपण इथे सुकंच खोबरं घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला मोदक हे आठ दहा दिवस जातील. मग नंतर हे तीळ घ्यायचं आहे आणि मग नंतर आपण डिंक घ्यायचा आहे. डिंक हे पौष्टिकचं पौष्टिकता आहे म्हणून आपण डिंक डिंकाचा वापर करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला तूप लागणार आहे. तर मग आपण तूप घ्यायचं आहे. तर बघा, आणि शेंगदाणे पण असे भाजून त्याचे सगळे सालपट काढून आपण ते नंतर त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत आपण. मग आपण असं तूप घ्यायचं, तूप तूप कढईमध्ये आणि लोखंडाची कढई घ्यायची, जेणेकरून आपल्याला हे होईल, त्याच्यामधून लोह मिळेल, म्हणून आपण लोखंडाची कढई घ्यायची आहे.
सर्वप्रथम आपण जे बदाम आहे ते बदाम तळून घ्यायचे आहे.
मी पण लोखंडाची कढई घेतली आहे, आपण बघू शकताय. आणि मग परत आपण बदाम तळून घ्यायचे व्यवस्थित एकदम असे क बदाम तळले की असे कडक होतात, मग ते आपल्याला कळते. आपल्याला काढताना आपल्याला आवाज बघा आपला कसा येतो बदाम तळल्याचा, कडक कडक होतात आणि मग त्यामुळे त्याचं छान एकदम असं खमंग लागतात बदाम आपण तळून घेतले तर. मग आपण तळ असं बदाम तळून घ्यायचे आहेत. आपण पौष्टिकतेकडे ध्यान द्यायचं आहे म्हणून आपण मग असं क हे सर्व पौष्टिक रेसिपी आहे, मग त्याच्यासाठी आपण पौष्टिक पौष्टिकतापणाकडे आपण खूप लक्ष दिलं पाहिजे आहे. ह्या बारकाई छोट्या छोट्या आपण समजून घेऊन करायच्या आहेत. मग त्यानंतर आपण बदाम, काजू या असं तळून घ्यायचं आहे. थोडेसे जरासे लालसर होईपर्यंत आपण हे करायचं आहे आणि काढून घ्यायचे आहेत काजू. काजू वगैरे काढून घेतले. हे बघा, आपण आता नंतर डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक हा थोडा थोडा टाकायचा, तो डिंक फुलतो. जर आपण एकदमच टाकला तर असा फुलत नाही आणि आतमध्ये कच्चा राहतो, मग ते आपल्याला दाताखाली आलं तर चांगला एवढा लागत नाही, मग ते चिकट चिकट असं वाटते आणि खडक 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 वाटते. मग त्यापेक्षा आपण व्यवस्थित असं मंद आचेवर तळून घ्यायचं आहे लालसर असं. आणि हाता डिंक तळलाय का नाही हे बघण्यासाठी आपण असं हाताने तळून घेतला की नंतर हाताने असं मोडून बघायचा. मग मोडून बघितलं की मग आपल्याला समजून येते की आपला डिंक चांगला तळलेला आहे, हे कळून जाते मग आपल्याला. त्याच्यामध्ये डिंक तळूनच घ्यायचा, जेणेकरून मग आपल्या दाताखाली जर आलं लाडूमध्ये तर ते हे होते. आणि डिंकाचे खूप फायदे आहेत. तर डिंका डिंकामुळे आपले हाडे मजबूत राहतात, म्हणून आपण डिंक याच्यात आवर्जून वापरायचा, जेणेकरून आपल्याला लहान मुलांना हे आवडेल असं आपण करून घ्यायचं आहे.
डिंक कधीही बारीक एकदम गॅसवर भाजून घ्यायचा आहे, तळून घ्यायचा आहे, जेणेकरून तो आतमध्ये कच्चा राहत नाही.
ते डिंक डिंक घेतल्यामुळं पोरांना कळतही नाही की काय टाकलेलं आहे ते लाडूमध्ये, म्हणून मग आपण असे मोदक बनवून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी आपण हे असं डिंक वगैरे तळून घेतलेला आहे आणि बारीक गॅस ठेवायचा, जेणेकरून मग आपला डिंक करपणार नाही. करपलेला डिंक चांगला लागत नाही, म्हणून आपण असं तळून घ्यायचं आहे व्यवस्थित, मंद आचेवर तळून घ्यायचं आहे डिंक हा. आपण असं तळून घ्यायचं आहे डिंक. डिंक तळून झाल्यानंतर बघा आपण हे लाडू जर करणार आहोत तर हे पौष्टिक आहेत म्हणून ह्याचे हे मोदक क मी आज केलेले आहेत. तरी तुम्ही बघू शकताय की मी हे रेसिपी आधी आमच्या मुलां लहान मुलाच्या स्कूलमध्ये एकदा रे रेसिपी होते, मोदक रेसिपीचं कॉम्पिटिशन होतं, त्या कॉम्पिटिशनमध्ये माझा फर्स्ट नंबर आला होता, म्हणून ही मी रेसिपी तुम्हाला शेअर करत आहे. मग त्यानंतर मग आपण तो त्याच तुपात राहिलेल्या आपण हे नाचणीचं जे पीठ आहे ते आपण पीठ हे भाजून घ्यायचं आहे. छान मस्त असं खमंग असं थोडंसं थोडंसं तूप टाकून थोडं भाजून घ्यायचं आहे. भाजायला एक पाच मिनिट लागतात, जास्त वेळ लागत नाही आहे. आणि असं लालसर एकदम भाजून घेतलं आपण की त्याचे लाडू असे खमंग वाट वाटतात. आणि हे पीठ ज्यावेळेला आपण भाजत असतो त्यावेळेलाच एक खमंगपणा वास येत असतो, त्याच्याच वासाने आपल्याला हे लाडू कधी एकदा खाईन असं होते. बघू शकताय की असं लालसर भाजलं पाहिजे आहे पीठ. आणि हे पीठ भाजलं की आपण हे काढून घ्यायचं, त्या वाटीमध्ये काढून घ्यायचं, आपण व्यवस्थित काढून घ्यायचं. आणि मग नंतर मग सुकं खोबरं आहे ते जरा रोस्ट करून घ्यायचं थोडंसं, की जेणेकरून त्याचा वास येऊ नये आणि खराबही होऊ नये, म्हणून मग आपण खोबरं पण भाजून घ्यायचं आहे छान. बघा मी एकदम लालसर पण केलेले नाही आहे. मग नंतर पांढरे तीळ घालायचे आहे. तीळ हे कॅल्शियम असते म्हणून मग आपण तीळ घालायचे आहे, थोडेसेच घालायचे तीळ, जास्त नाही घालायचे. मी बघा हे दोन तीन चमचेच घेतलेले आहे तीळ. तीळ मग असे भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे आपण दाताखाली आले की तीळ एकदम छान वाटेल. मग आपण मिक्सरमध्ये प्रथम आधी खोबरं आणि काजू बदाम हे जे आहे आणि शेंगदाणे भाजून घेतलेले ते, आणि हे आपण डिंक तळून घेतलेला तो डिंक, हे सर्व आपण एकदा प्रथम आधी हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे.
असं हे आधी मिक्सरला बारीक करून घ्यायचं. बघा, आपण रेसिपी करत असताना आपल्याला एक वेगळाच आनंद येतो. बघा, मग हे आपण करून घेतलेलं आहे. मग त्यानंतर मग आपण भाजलेलं जे पीठ होतं नाचणीचं ते पीठ घ्यायचं आहे आणि मग नंतर आपण गूळ टाकायचा आहे. आपण जेवढा गूळ घेतलेला, जर आम्हाला आम्हाला तर असे गोडच आवडतात लाडू, त्यामुळं मग आम्ही गोडच करतो. गोड गोड जरा मुलांना आवडते जास्त आणि मुलं कसं काहीतरी आहे गोड म्हटलं की खातात आवडीने. मग आणि हे तर तोंडामध्ये विरघळणारे आहेत, त्यामुळे असं चॉकलेटचा मोदक असं कलर पण त्याचा चॉकलेटी येतो, त्यामुळे मग ते असं विचार करतात की पोरं चॉकलेटचाच मोदक आहे का काय, म्हणून असं स पटकन घेऊन खातात. आणि खाता क्षणी त्यांच्या तोंडात ज्या वेळेला विरघळते त्यावेळेला ते आवड आवड एक निर्माण होते, त्यांना खूप आवडते ते. मग म्हणून मग आपण हे आपण चॉकलेटचे मोदक असंही म्हणू शकतो आपण त्यांना. कसं आहे, आपण जर आत्ताच जर पौष्टिकपणाकडे लक्ष दिले तर आपल्याला पुढे जाऊन ते आपल्याला बरं पडते. म्हणून मग आपण हे असं काढून घ्यायचे आहेत, सर्व सर्व पीठ घ्यायचं आहे आणि त्या पिठामध्ये आपण वेलची पावडर टाकून ती व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून डिकळे डिकळे राहणार नाहीत त्याचे. मग आपण करून घेतले की नाही असं, मग नंतर मग आपण मोल्ड घ्यायचा आहे मोदकाचा. काजू आपल्याला जर टाकायचे असतील तर आपण टाकू शकतो, आपण आधी टाकलेलेच आहेत त्याच्यात काजू, मिक्सरला बारीक करून काजू बदाम. पण मग आपल्याला डेकोरेशनसाठी आपल्याला दिसावं एक दोन काजू तरी दिसावेत, म्हणून मग आपण काजू टाकून आपण ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, तर जेणेकरून एखादा एखादा ढिकळा जर राहिला तर मग ते आपल्याला लाडू ज्यावेळेला आपण मोदकाच्या साच्यामध्ये घालतो त्यावेळेला ते मोदकाच्या साचा व्यवस्थित मग निघत नाही. मग याची काळजी आपणच घ्यायची आहे, म्हणून आपण हे असं घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तूप लावायचं आहे मोदकाच्या साच्याला सर्वप्रथम, आणि मग नंतर असं थोडंसं अंगठ्याच्या साहाय्याने किंवा आपल्या बोटाच्या साहाय्याने ते दाबून दाबून व्यवस्थित बसवायचं आहे, जेणेकरून आपले मोदक एकदम सुरेख होतील. बघा, हे मोदक असं आपण ते जेवढं प्रेस करू तेवढं व्यवस्थित येतात आणि त्याच्या ज्या ज्या म्हणतात ना पाऱ्या किंवा डिझाईन, ती ती डिझाईन येते. मग आपण असं सर्व मोदक करून घ्यायचे आहेत. मलाही खूप आनंद होत आहे. हे मोदक आमच्या घरात तर खूप आवडतात. आमच्याकडे आठवड्यातून नाही महिन्यातून एक एक वेळ तरी आम्ही हे लाडू करतोच. मग तुम्हीही करा. गणपती बाप्पाला काहीतरी नवीन असं नैवेद्य पण होतो आणि पौष्टिकता पण आपण जपली जाते, म्हणून मग आपण हे जे नाचणीचे मोदक आहेत हे कोणीच न दाखवलेली रेसिपी आहे, ती मी आज तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही बघू शकताय. आणि हे पौष्टिकतेच्या दृष्टिकोनातून एक नंबर रेसिपी आहे आणि घरातल्या घरात ख काही खर्च न होता रेसिपी आपल्याला करता येणार आहे. घरगुती आहे आणि आपले घरगुती जर केले तर आपल्याला त्याचेही फायदे होतात. बाहेरच्या आता बाहेरच्या काळा बाहेरचं जे आहेत वस्तू त्या आपण जर खाल्ल्या तर आपल्याला काही काही त्रास होतो, काही जणांना पटत नाही बाहेरचं खाल्लेलं, म्हणून मग आपण हे घरामध्येच करायचे आहे रेसिपी. आणि एकदम छान होते, खूप सुंदर होते. असं एकदम आम्ही ज्यावेळेला हे जे घेऊन गेले होते, पार्टिसिपेट झाले होते, त्यावेळेला मला सगळेजणांनी विचारलं की हे लाडू कसे काय केले तुम्ही मोदक. तर मग मी त्यांना पण सांगितलं की मी मोदक सोपे आहे रेसिपी आणि खूप छान आहे आणि पौष्टिकतेला महत्त्व जास्त जी दिले जाते, म्हणून मग आपण हे करून घेतलेले आहेत असे लाडू. आणि मग नंतर खसखस भाजून घ्यायचे आहे. खसखस भाजल्यावर ती आपण खसखस जी आहे भाजलेली थोडीशीच भाजून घ्यायची आहे, ते जास्त लाल करायची गरज नाही आहे. खसखस भाजून घेतली आहे आपण. खसखशीने पण एकदम म्हणजे मोदकाचं टिपिकल जे सारण असतं, खसखस वगैरे, खसखस, खोबरं, गूळ किंवा साखर असं सारण असतं. मग ह्याच्यामध्ये आपण गणपती बाप्पाला सर्वच असं एक आवडतं म्हणून मग आपण असा घाट केलेला आहे असं म्हणता येईल तुम्ही तुम्हाला. बघा हे किती सुंदर दिसतात मोदक आणि हे असं त्याला चिकटून जाते मग खसखस. बघून घ्या, हे बघा किती सुंदर मोदक झालेले आहेत. एकदम छान वाटतं त्यांच्याकडे बघितलं की मोदकांकडे प्रसन्न होते.
हे पहा, आपल्या हे एक वाटीमध्ये आपल्याला जवळजवळ वीस ते पंचवीस मोदक होतात. म्हणून ही साधी सोपी रेसिपी आहे आणि पौष्टिक आहे, त्यामुळे आपण ही पाहू शकता, ही पाहून करू शकता. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा. बघा हे किती छान दिसतात मोदक आणि पौष्टिक असल्यामुळे हे छानच आहेत.